मनोज जरांगे पाटील यांना पाठिंब्यासाठी नवी मुंबईत मोठी तयारी. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात बैठकीचे आयोजन केले जात आहे. सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची बैठक सुरू असून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भक्कम पाठिंबा देण्यासाठी नवी मुंबईत मोठ्या संख्येने मराठा समाज रस्त्यावर उतरणार आहे. या आंदोलनाला दिशा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले असून समाजाच्या हक्कांसाठी लढाई तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला आमचा ठाम पाठिंबा आहे. आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी मराठा समाज एक दिलाने रस्त्यावर उतरेल. येत्या काही दिवसात मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभारले जाईल असे सांगण्यात आले.
आझाद मैदानाला जायचं आहे. शेवटचा टप्पा आहे. आज जर का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जर का करोडो लोक 200, 500, 600 किलोमीटर येतात, तर मुंबई हे आपलं घर आहे. 5, 25, 50 किलोमीटर आपल्याला आहे. तर आपल्याला तिथेशी मनोज जरांगे पाटलांच्या पाठी, आपल्या मराठा समाजासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आपण तिथे हजर राहिलो पाहिजे. आणि उपस्थिती आपली पुन्हा एकदा रायगड जिल्ह्याची लाखोच्या संख्येने आपल्याला प्रत्येक घरटी माणूस तिथे आला पाहिजे, असा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि माझं पुन्हा एकदा आव्हान आहे की मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, मराठा समाजासाठी आपण जवळजवळ 60-70% लढाई जिंकलेली आहे. कारण कुणबी आपल्या ज्या नोंदी होत्या त्या जवळजवळ 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळे 50-60% लोक आपल्या बांधवांचा प्रश्न सुटलेला आहे. उरलेला जो 40-50% आपण आहोत, जे आपल्या नोंदी नाही मिळाल्या आहेत, पण सगळे सोयरे जर का GR निघाला त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. तर म्हणून आपण आपल्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा आझाद मैदानाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहा.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.